आहे तो परफेक्टली आम्हाला ह्या ठिकाणी आता करंटली येत आहे म्हणून. ठीक आहे, तर नमस्कार दोस्तो, कसे आहात सर्वजण? बेसिकली जो आज आपला डिस्कशन असणार आहे ते हे आहे की बँक एक्झाम 2026 साठी जर तुम्ही प्रिपेअर करत असाल तर त्यासाठी लागणारे काही महत्वाचे जे आज गोष्टी आहेत त्याला आपण डिस्कशन करणार आहोत. एकदा आपण वेट करू की सर्व जे आपले स्टुडंट्स आहेत ते ह्या ठिकाणी सेशनला अटेंड करतील आणि तुमचे जे कोणी फ्रेंड्स असतील त्यांना एकदा लवकरात लवकर ह्या क्लासची जो लिंक आहे त्यांना तुम्ही जरूर जे आहे ते शेअर करा. ठीक आहे, गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग. कसे आहात सर्वजण? तुमचं प्रिपरेशन कसं सुरू आहे बँकिंग एक्झामसाठी? एकदा लवकरात लवकर सर्वजण मला ह्या ठिकाणी कळवतील की सर आमचा जो प्रिपरेशन आहे तो कशा प्रकारे चालला आहे तुमच्या बँकिंग एक्झामिनेशनसाठी. लवकरात लवकर एकदा कन्फर्म करा त्या सर्वांना माझा आवाज ह्या ठिकाणी क्लिअरली येत आहे. I am audible and visible to each and everyone. ठीक आहे, ओके. तर पहा, बेसिकली आज आपण कशावरती डिस्कशन करणार आहोत तर ही एक तुमची स्ट्रॅटजी सेशन्स असणार आहे. काय आहे स्ट्रॅटजी? कशा प्रकारे 2026च्या एक्झामसाठी Prelims आणि Mains या दोन्ही एक्झामिनेशनचा कसा आपण त्या ठिकाणी कॉम्बो पद्धतीने डिस्कशन केलं पाहिजे, कसा तुमचा टू do list बनवला पाहिजे, याच्याबद्दल आपण आज डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहोत. सो मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, एक बार लवकरात लवकर तुम्ही जितने पण फ्रेंड्स आहेत त्यांना तुम्ही एकदा हा क्लासची जो लिंक आहे त्याला तुम्ही ह्या ठिकाणी शेअर करावं म्हणून. ठीक आहे, चला स्टार्ट करायचं, स्टार्ट करेंगे. ठीक आहे, सब लोग एक्साइटेड है, सगळ्यांना ह्या ठिकाणी एक्साइटमेंट आहे की काहीतरी नवीन शिकायला तुम्हाला मिळणार आहे म्हणून. ओके, ठीक आहे, तर चला, तर आपण बेसिकली आज काय डिस्कशन करणार आहोत पहा. तर टू do list बनवताना फार मुलांचा एक प्रॉब्लेम होतो की सर Prelims ला अभ्यास कधी करायचा, मेन्सला अभ्यास कधी करायचा, कशा प्रकारे त्या ठिकाणी प्री आणि मेन्स दोनाला ह्या ठिकाणी कॉम्बोमध्ये घेऊन यायचं, कसं डिस्कशन ओव्हरऑल असणार आहे याच्याबद्दल आज आपण डिस्कशन या ठिकाणी करणार आहोत. ठीक आहे, तर पहा, सगळ्यात अगोदर काही तुम्हाला गोष्टी मला समजून सांगायचे. आजचा जो सेशन असणार आहे तो आपला सेशन कम्प्लिटली SBI PO आणि IBPS PO आणि त्याच्यासोबतच SBI Clerk या तीन मेजर एक्झामसाठी आपण डिस्कशन करणार आहोत. हे तीन फार महत्वाचे मेजर एक्झामिनेशन आहे तुमच्या बँकिंगच्या फील्डमध्ये. तर ह्याच्याबद्दल आज जो डिस्कशन आपलं असणार आहे तर ह्याच्यावरच आपण थोडासा मोठा मोठा डिस्कशन करूया, जेणेकरून तुम्हाला एक ओव्हरऑल आयडिया येऊन जाईल कसा अभ्यास तुम्हाला करायचा आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे म्हणून. कारण की हे जे एक्झाम्स आहेत तीनचे तीन एक्झामिनेशन आता काही दिवसावर त्या ठिकाणी लाईन्ड अप आहेत. ओके, ठीक आहे. आता पहा, लक्षात द्या की जर मी तुम्हाला थोडासा पेपर पॅटर्न बद्दल सांगेन, जो लास्ट इयरचा पेपर पॅटर्न होता 2025 मध्ये कशा प्रकारे क्वेश्चन्स आले होते. सगळ्यात अगोदर आपण डिस्कशन करणार आहोत SBI PO चा रिझनिंग सेक्शन.
SBI POचा रिझनिंग सेक्शन, ह्याच्यामध्ये पझल आणि सिटिंग अरेंजमेंटचे ऑलमोस्ट 25 क्वेश्चन्स होते आउट ऑफ 30. तुम्हाला ह्या ठिकाणी 30 मार्काचा हा जो पेपर असला होता, 30 क्वेश्चन्स तुम्हाला या ठिकाणी होते SBI POच्या Prelims एक्झाममध्ये आणि त्याच्यामध्ये कम्प्लिटली 25 क्वेश्चन्स हे तुमचे कुठल्या सब्जेक्टचे होते? पूर्णपणे पझल सिटिंग अरेंजमेंट आणि फक्त 5 क्वेश्चन्स तुम्हाला विचारले गेले होते मिसलेनियस. त्याच्यामध्ये एक होता डॅश अँड डिस्टन्स, एकामध्ये आलं सिलॉजिझम्स. असे जे एक्झामिनेशन असतात त्याच्यामध्ये मिसलेनियसचा जो टॉपिक आहे तो 5 मार्कचा होता. ओके, ठीक है. अगर हम बात करते हैं SBI PO के क्वांट सेक्शन के बारे में, जर आपण SBI PO च्या क्वांट बद्दल जर डिस्कशन करायचं असेल तर स्पीड मॅथ ह्या ठिकाणी फक्त 3 मार्काला होता आणि 15 क्वेश्चन्स तुमचे होते डेटा इंटरप्रिटेशन आणि 12 क्वेश्चन्स तुमचे होते या ठिकाणी वर्ड प्रॉब्लेम वरती. हा तुमचा ओव्हरऑल पेपरचा अनालिसिस होता. IBPS PO बद्दल जर बोलायचं म्हटलं, रिझनिंग सेक्शनमध्ये 23 क्वेश्चन्स पर्यंत तुम्हाला पझल सिटिंग अरेंजमेंट विचारले गेले होते आणि मिसलेनियस मध्ये तुम्हाला ऑलमोस्ट 12 क्वेश्चन्स त्या ठिकाणी विचारले गेले होते. हा तुमचा होता पेपरचा पॅटर्न IBPS POचा. आणि जर क्वांट बद्दल बोलायचं म्हटलं तर स्पीड मॅथ वरती तुम्हाला 8 क्वेश्चन्स होते क्वांटमध्ये आणि वर्ड प्रॉब्लेम तुम्हाला या ठिकाणी 12 क्वेश्चन्स होते आणि डेटा इंटरप्रिटेशन जो आहे त्यात तुम्हाला 15 क्वेश्चन्स विचारले गेले होते. तर हा एक मोठा मोठा काय होता तुमचा पेपरचा पॅटर्न होता IBPS PO आणि SBI POचा. जर मी रिझनिंग सेक्शन बद्दल जर सांगायचं म्हणलं तर रिझनिंग सेक्शन मध्ये सर्वात जास्त SBI PO मध्ये पझल अँड सिटिंग अरेंजमेंटला सर्वात जास्त त्या ठिकाणी वेटेज दिला गेला आहे. ऑलमोस्ट 25 क्वेश्चन्स तुमचे कशावरती आहेत? पूर्णपणे हे क्वेश्चन्स तुमचे फक्त आणि फक्त पझल सिटिंग अरेंजमेंटचे आहेत. ओके, ठीक आहे. तर हा तुमचा एक्झॅक्ट अनालिसिस आहे. जर मी IBPS PO आणि SBI PO चा जर अनालिसिस पाहिला तर सर पहा, क्वाड्रेटिक इक्वेशन होती 3 क्वेश्चन्स होते. जर मी क्वांट बद्दल डिस्कशन करायचं असेल तर approximation 5 questions, arithmetic and SICA ज्यावरती 12 क्वेश्चन्स होते, data interpretation table based, bar based आणि केस लेटर, टोटल 15 क्वेश्चन्स तुमचे डेटा इंटरप्रिटेशनचे विचारले गेले होते. हा तुमचा एक डिटेल अनालिसिस आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट पण घेऊ शकता. हे तुम्हाला फार कामाला येणार आहे येणाऱ्या टाइममध्ये. हे तुमच्या समोर असणं फार गरजेचं आहे, कारण की सगळ्यात अगोदर तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे की डेटा इंटरप्रिटेशन, त्याच्यानंतर ना पझलचं सेक्शन, मिसलेनियसचा पार्ट किती मार्काला या SBI PO आणि IBPS PO मध्ये विचारला जाऊ शकतो. तर हे फार महत्वाचं आहे. नेक्स्ट आहे तुमचा रिझनिंग. रिझनिंग मध्ये काय आहे तर linear sitting arrangement, circular arrangement, box based, designation based ह्याच्यावरती 5-5 क्वेश्चन्स तुम्हाला SBI POच्या या सेक्शनमध्ये विचारले गेले होते आणि फ्लोअर बेस्ड अरेंजमेंटचे 5 क्वेश्चन्स होते. एक होता इनइक्वॅलिटीचे 3 क्वेश्चन्स आणि एक होतं जे तुमचा वर्ड प्रॉब्लेम जो असतो मिसलेनियस वाला, ज्यावरती 2 क्वेश्चन विचारले गेले होते. हा तुमचा होता ओव्हरऑल प्रिलिम्सचा अनालिसिस. मी हे का सांगत आहे पहा, फार महत्वाचं आहे. तुम्हाला हे कळणं गरजेचं आहे. जी तुमची टू do list बनणार आहे, टू do लिस्टचा अर्थ काय आहे की दररोज तुम्ही जो अभ्यास करणार आहात त्याच्यामध्ये किती क्वेश्चन्स तुम्हाला प्रिलिम्सचे करायचे आणि किती क्वेश्चन्स तुम्हाला मेन्सचे करायचे, जेणेकरून तुमचा बॅलन्स जो आहे तो असणं फार गरजेचं आहे तुमच्या प्री आणि मेन्समध्ये. हे फार इम्पॉर्टंट आहे.
तुम्हाला आता हे मात्र कळालं की सर, Prelims मध्ये जो आहे तो मोठा मोठा हा जो ऑफिसर लेवलची एक्झाम आहे, म्हणजेच IBPS PO आणि SBI PO मध्ये पझल सेक्शन्स फार मार्काला विचारले जातात आणि डेटा इंटरप्रिटेशन आणि वर्ड प्रॉब्लेम सर्वात जास्त भर दिला जातो. तुम्हाला एक गोष्ट लक्षात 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 ठेवा, काय महत्वाचं आहे. ही फार गोष्ट महत्वाची आहे की तुमच्या प्रिपरेशनच्या जर्नीमध्ये जर तुम्ही प्रिलिम्सचा अभ्यास करणार आहात, तर त्या प्रिलिम्सच्या अभ्यासमध्ये रिझनिंगमध्ये पझल हे तुमचे दररोज प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे, डेटा इंटरप्रिटेशन आणि नेक्स्ट आहे तो म्हणजे तुमचा वर्ड प्रॉब्लेम, कारण की ह्याच्यावरच तुमचा ओव्हरऑल जो पेपर असणार आहे तो डिपेंड असणार आहे. कारण की जे क्वेश्चन्स मिसलेनियस आहे, जसं की सिलॉक्स असेल, इनइक्वॅलिटी असेल, स्पीड मॅथ असेल, ह्याच्यामध्ये त्याचा वेटेज थोडासा कमी केला आहे Prelims मध्ये. कळतं तुम्हाला मी काय म्हणतो ते? क्लिअर आहे? ठीक आहे, ओके, फाईन. आता पहा पुढचं काय आपल्याला त्या ठिकाणी समजतं. आता मेन आहे तो म्हणजे मेन्सचा एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे. हे पहा, SBI IBPS PO मेन्सचा एक्झाम अनालिसिस या ठिकाणी आपण आज करणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे किती क्वेश्चन्स त्या ठिकाणी येतात. हे पहा, रिझनिंग कॉम्प्युटरचे क्वेश्चन्स टोटल 40 क्वेश्चन्स असतात फॉर 60 मार्क्स आणि डेटा इंटरप्रिटेशन म्हणजेच क्वांटमध्ये तुम्हाला 30 क्वेश्चन्स असतील फॉर 60 मार्क्स, म्हणजेच ऑलमोस्ट तुमचा प्रत्येक क्वेश्चन 2 मार्काला असणार आहे. General awareness 60 questions for 60 mark and English 40 questions असतील फॉर 20 मार्क्स. तर हा तुमचा मेन्सचा पेपर पॅटर्न आहे. ठीक आहे, ओके, कळतं मी काय म्हणतो तुम्हाला ते? ओके, तर आता आपण लक्ष देऊ की सर पीओच्या मेन्समध्ये खास करून कसे क्वेश्चन्स त्या ठिकाणी येतात, कारण की तुम्हाला मी सांगितलं Prelims मध्ये काय इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे तुमचा सिटिंग अरेंजमेंट आणि त्याच्यानंतर मिसलेनियस. आता आपण पाहणार आहोत SBI PO आणि IBPS POच्या मेन्स एक्झाम्समध्ये कुठले सर्वात जास्त त्या ठिकाणी इम्पॉर्टंट सेक्शन्स वरती क्वेश्चन्स विचारले जातात. हे पहा, SBI POच्या रिझनिंगमध्ये 16 क्वेश्चन्स तुमचे डायरेक्टली विचारतात from puzzle and sitting arrangement आणि 11 क्वेश्चन्स होते Critical Reasoning वरती. Critical Reasoning फार इम्पॉर्टंट आहे, मी त्याची क्लास पण सुरुवात केलेली आहे. फार मुलांना त्या ठिकाणी माहिती आहे की सर कसं त्या ठिकाणी करायचंय, काय करायचंय म्हणून. तर क्रिटिकल रिझनिंगसाठी आपण दररोज संध्याकाळी 9 वाजता 7 डेज आपण त्या ठिकाणी क्लासेस घेणार आहोत कम्प्लीट क्रिटिकल रिझनिंग वरती, बरोबर आहे. तर हा तुमचा ओव्हरऑल एक्झामचा अनालिसिस होता PO mains बद्दल. तुम्ही पाहू शकता SBI POच्या काउंटमध्ये 18 क्वेश्चन्स तुमचे डेटा इंटरप्रिटेशन आणि वर्ड प्रॉब्लेम फक्त 5 मार्काला विचारतात, 5 क्वेश्चन्स आहेत. नेक्स्ट IBPS POच्या काउंटमध्ये again 18 questions data interpretation, miscellaneous आणि वर्ड प्रॉब्लेम तुम्ही पाहू शकता किती मार्कला या ठिकाणी विचारलं गेलं आहे. आणि रिझनिंग सेक्शनमध्ये 20 क्वेश्चन्स तुमचे आहेत पझल सिटिंग अरेंजमेंट आणि क्रिटिकल रिझनिंगचे आहेत 5 क्वेश्चन्स, मिसलेनियस आहेत 15 क्वेश्चन्स.
आता सर्वात महत्वाचं आहे की तुम्हाला मी ऑलरेडी अनाउन्समेंट केलेला आहे, ऑलरेडी याचा क्लास आपण घेतलाय काल संध्याकाळी. क्रिटिकल रिझनिंग वरती आपण टॉपिक वाईज सर्व प्रश्नांचा महाअभ्यास सुरू केलेला आहे. याची फर्स्ट क्लास ऑलरेडी आपण त्या ठिकाणी कंडक्ट केलेली आहे. आज संध्याकाळी याचा सेकंड क्लास असणार आहे ॲट 9 PM, 9 वाजता याचा सेकंड क्लास त्या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना घेणार आहे. ठीक आहे, ओके. आता आपण पाहूचा टू do list कसा बनला पाहिजे. हे पहा, हा तुमचा टू do लिस्टचा पूर्णपणे ह्या ठिकाणी लिस्ट मी दिलेला आहे. आता काही मुलांचं म्हणणं आहे की सर गाईडली मधून आपल्याला अभ्यास होता का? हे पहा, मी काही गोष्टी तुम्हाला सांगतो. अगोदर आपण गाईडली बद्दल डिस्कशन करूया, कारण की गाईडली हा जो प्लॅटफॉर्म आहे हा बऱ्यापैकी चांगला प्लॅटफॉर्म आहे. ह्याच्यामध्ये भरपूर सारे क्वेश्चन्स तुमचे कामाचे आहेत. आता Prelims मध्ये करायचं काय? हे पहा, Prelims मध्ये असे काही विद्यार्थी आहेत ज्यांचा अभ्यास थोडाफार ऑलरेडी झालेला आहे. ऑलमोस्ट 60 to 70% त्यांचा अभ्यास झालेला आहे. म्हणजे पहा, गेल्या 7 मंथ पासून, कोणी 8 मंथ पासून, कोणी कोणी 2 वर्षापासून अभ्यास करत आलेला आहे. त्याचा प्रिलिम्स आता मोठा मोठा त्या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे ना, प्रिलिम्सचा जो बेस आहे तो तुमचा ऑलरेडी बनलेला आहे. तर आता तुम्हाला परत परत प्रिलिम्ससाठी प्रॅक्टिस नाही करायचं आहे. आता तुम्हाला सुरुवात करायची आहे मेन्सच्या सेक्शनसाठी. तुम्ही जोपर्यंत मेन्स स्टार्ट करत नाही तोपर्यंत तुम्हाला एक्झामिनेशन निघणार नाहीये. तुमचा प्री आता बनलेला असेल. 2 वर्षात तुम्ही आतापर्यंत मला वाटतं 2-3 तुम्ही प्रिलिम्स दिले असतील. तुम्ही दरवेळेस मेन्समध्ये त्या ठिकाणी मागे राहता. तुम्हाला कळतंय की माझा मेन्समध्ये प्रॉब्लेम आहे. तुमची सुरुवात मेन्स पासून आज व्हायला पाहिजे. ओके, ठीक आहे. तर पहा सर, काय करायचं जर मी गाईडलीला फॉलो करणार आहे तर गाईडलीमध्ये कसं शिक्षण केलं पाहिजे, प्रिपरेशन. हे पहा, तुम्हाला माहिती आहे गाईडलीमध्ये 2025, 2024 आणि 2026च्या प्रमाणे त्यांचा PDF course चालतो. क्लिअर आहे? यांचा ह्या ठिकाणी PDF course आहे. काहीही करायचं नाहीये. पहा, लक्षात घ्या, तुमचे मेजर एक्झाम्स कोणते कोणते आहेत? सर मला टार्गेट करायचं आहे SBI PO, मला टार्गेट करायचं आहे IBPS PO, मला टार्गेट करायचं आहे RRB PO आणि माझं टार्गेट आहे सगळे क्लरिकल एक्झामिनेशन. जो कोणता तुमचा टार्गेट एक्झाम आहे त्याच्यामधला प्रिलिम्सचा तुम्हाला दररोज कमीत कमी किती प्रॅक्टिस करायचं आहे? हे पहा, जर तुमचा प्री मध्ये सध्या आता स्कोर फार कमी येतोय, मॉक टेस्ट तुम्ही अटेम्प्ट करताय, तुमचा स्कोर 50+ जात नाहीये क्लर्क मध्ये, काय करायचं पहा, लक्षात द्या. 20 मिनिट्सचे त्या ठिकाणी तुम्हाला असतात गाईडलीचे काय टेस्ट सिरीज असते, बरोबर आहे? गाईडलीचा टेस्ट असतो, बरोबर आहे, जो तुमचा प्री सेक्शन मध्ये असतं. या 20 मिनिट्सचे दररोज तुम्हाला मिनिमम पर सब्जेक्ट 2 टेस्ट तुम्हाला अटेम्प्ट करायचे. दररोज 2 टेस्ट, मिनिमम 2 टेस्ट दररोज तुम्हाला अटेम्प्ट करायचं आहे. हे 2 कुठले असले पाहिजे सर? पहा, 2 तुमचे असतील रिझनिंग, 2 तुमचे असतील क्वांट आणि 2 तुमचे असतील इंग्लिश. या तिन्ही सेक्शनवरती तुम्हाला दररोज 2 टेस्ट त्या ठिकाणी स्टार्ट करायचं आहे प्रॅक्टिस करायला. किती टाइम जाईल सर? ह्यात माझा जाईल 40 मिनिट, ह्यात माझं जाईल 40 मिनिट आणि ह्यातही माझं ऑलमोस्ट जाईल 40 मिनिट. म्हणजेच काय की 2 तासामध्ये केवळ 2 आवर्सच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला ऑलमोस्ट किती क्वेश्चन प्रॅक्टिस होतील? मोठा मोठा तुम्ही प्रत्येक सेटमध्ये 70 क्वेश्चन प्रॅक्टिस करताल.
क्लिअर आहे? मिनिमम 70 क्वेश्चन्स तुमचे होऊन जातील, म्हणजे 200 क्वेश्चन्स तुम्ही प्रॅक्टिस करताय 2 तासामध्ये. आणि ह्याच्या व्यतिरिक्त प्रिलिम्सला काहीच करायची गरज नाही, फक्त हे करा दररोज, दररोज हे करा. 2 तास सफिशियंट आहे प्रिलिम्समध्ये. हे पहा, तुम्ही दररोज समजा 8 तास अभ्यास करणार असाल तर 2 तास तुम्ही डेडिकेटेडली द्या तुमच्या प्रिलिम्सला. काही नाही करायचंय, फक्त आणि फक्त हे 2 टेस्ट दररोज तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत. आता ते टेस्ट कोणते असतील? तुमचा जो एक्झाम टार्गेट आहे तो वाला. जर तुम्ही टार्गेट करताय SBI PO, तुम्ही टार्गेट करता IBPS PO, तुम्ही टार्गेट करता RRB PO, तर ह्याच्या टार्गेट बेस जो पण तुमचा एक्झाम असेल त्याच्यावर तुम्हाला दररोज 2 टेस्ट तुम्हाला द्यायचे आहे. क्लिअर आहे? आता पहा, ह्याच्या व्यतिरिक्त काय करायचंय? आता फार महत्वाचं आहे, तुमच्या टू do लिस्टमध्ये काय काय गोष्टी दररोज असले पाहिजे. आता काही मुलं म्हणतील, सर मला गाईडला फॉलो नाही करायचंय, मला जे आहे ते वैयक्तिक अभ्यास करायचा आहे, माझ्याकडे त्या ठिकाणी भरपूर सारा सोर्सेस अवेलेबल आहे. हे पहा, काय करायचं दररोज. जे समजा बिगिनर स्टुडंट आहेत, ज्यांना काहीच माहित नाहीये, जे आता आता स्टार्ट करतात प्रिपरेशन करायला, त्यांना काय करायचं पहा बिगिनरसाठी. आता जो बिगिनर स्टुडंट आहे तो जर कुठलाही मॉक टेस्ट त्या ठिकाणी जर अप्लाय केला, सपोज त्यांनी कुठलाही त्या ठिकाणी मॉक टेस्ट जर तो त्या ठिकाणी सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला, तर मॉक टेस्टमध्ये काय होणार आहे? त्याचे नंबर्स इन्क्रीज नाही होणार, बरोबर आहे? कारण की तो आतापर्यंत प्रिपरेशन व्यवस्थितपणे केलेलं नाही. ओके, आता कसं करायचं मग बिगिनरच्या मुलांनी? हे पहा, लक्षात द्या, सर्वात महत्वाचं काय आहे, तुम्ही कुठेही त्या ठिकाणी जर कोचिंग क्लास लावला असाल तर त्या ठिकाणी सिम्प्लिफिकेशन, अप्रॉक्सिमेशन आणि रॉंग सिरीज आणि मिसिंग सिरीज आणि क्वाड्रॅटिक हे 5 टॉपिक तुमचे खतम झाले असतील. मला असं वाटते खतम झाले असेल, आणि जर संपले नसतील तर लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी संपवून घ्या किंवा कुठे युट्यूबला तुम्ही याचे व्हिडिओज पहा, ह्याच्यामध्ये काही शॉर्टकट ट्रिक नाही लागत. सर हे का करायचं? तुम्हाला सांगतोय याचा मागचा रिझन काय. जर तुम्ही दररोज सिम्प्लिफिकेशन, अप्रॉक्सिमेशन जर सॉल्व्ह केला तर तुमचा ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन पूर्णपणे स्ट्रॉंग होऊन जाईल आणि हे तुमच्या प्रिलिम्ससाठी आणि मेन्ससाठी एक फाउंडेशन क्रिएट करेल. कारण की तुमचे कॅल्क्युलेशन फास्ट असणं फार गरजेचं आहे. दरवेळेस डेटा इंटरप्रिटेशनमध्ये तुम्ही दरवेळेस त्या ठिकाणी डेटा काढायची गरज नाहीये. जर तुमचं कॅल्क्युलेशन फास्ट असेल तर डेफिनेटली तुम्हाला त्या ठिकाणी जे क्वेश्चन्सचे आन्सर्स आहेत ते फार लवकर येतील. तर याचा वेटेज काय काय आहे की सिम्प्लिफिकेशन, अप्रॉक्सिमेशन केल्यानंतर तुमचा जो बेस आहे मॅथ्सचा तो स्ट्रॉंग होणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त सर जर आम्ही ह्याला दररोज प्रॅक्टिस केलं तर क्लर्कच्या एक्झाममध्ये, क्लरिकलच्या प्रॉब्लेम्समध्ये ह्याच्यावरती 12 ते 15 क्वेश्चन्स त्या ठिकाणी विचारले जातात. हा तुमचा क्लर्कचा बेस आहे. प्रीचा तुम्हाला क्वालिफाय करायचं असेल तर ह्या प्रीच्या क्वालिफाय करण्यापाठीमागे ह्या सिम्प्लिफिकेशन अप्रॉक्सिमेशनचा फार मोठा हात आहे, कारण की 12-15 क्वेश्चन्स केवळ क्लर्कच्या प्रीमध्ये ह्याच्यावरच विचारले जातात. तुम्हाला कळतं मी काय म्हणतोय ते?
मला पॉईंट क्लिअर होतोय? ओके. तर रॉंग नंबर सिरीज आणि मिसिंग सिरीज का इम्पॉर्टंट आहे, ह्याच्यावर पण तुम्हाला 5 क्वेश्चन्स येतील प्रिलिममध्ये. कुठलाही Prelims एक्झामिनेशन, जर तुमचा पीओ असेल, जर तुमचा क्लर्क असेल, या दोन्ही एक्झाम्समध्ये ऍटलिस्ट 5 क्वेश्चन्स या दोन सेक्शन तुम्हाला विचारले जातील आणि हे तुम्हाला फार गरजेचं आहे. हे तुमच्या टू do लिस्टमध्ये दररोज असणं गरजेचं आहे. काय? रॉंग नंबर सिरीजचे 10 क्वेश्चन्स, मिसिंग नंबर सिरीजचे 10 क्वेश्चन्स दररोज तुम्हाला प्रॅक्टिस करायचे. आणि का करायचे? कारण की हे पहा, जर हे क्वेश्चन प्रॅक्टिस केले दररोज, तुम्हाला 5 मार्क तुमच्या फायनल एक्झाम मध्ये मिळतील प्रीमध्ये. आणि जर सिम्प्लिफिकेशन अप्रोच केला तर तुम्हाला जवळपास 12 ते 15 मार्क्स तुम्हाला या दोन सेक्शनवरून तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन काय आहे हे पण फार महत्वाचं आहे, कारण की ह्याच्यावर पण तुम्हाला 5 क्वेश्चन्स येतील. जर तुम्हाला मिसिंग नंबर सिरीज आला तर क्वाड्रॅटिक येणार नाही, जर रॉंग आला तर क्वाड्रॅटिक येणार नाही, जर हे दोन्ही नाही आले तर तुम्हाला क्वाड्रॅटिक त्या ठिकाणी येणार, हे मात्र नक्की प्रीमध्ये. त्याच्यामुळे तुमच्या डेलीच्या प्रॅक्टिस शीटमध्ये काय असलं पाहिजे, जे कोणी बिगिनर विद्यार्थी आहेत त्यांना हे अगोदर 5 चॅप्टर फिनिश करायचे व्यवस्थितपणे आणि 5 चॅप्टर फिनिश केल्यानंतर ना तुम्हाला ह्याची दररोज प्रॅक्टिस स्टार्ट करायची आहे. हे तुमच्या प्रीमध्ये कुठल्याही क्लरिकल एक्झाममध्ये 15 ते 18 नंबर तुम्हाला मिळवून देतील क्लरिकलच्या एक्झाममध्ये, याची मात्र गॅरंटी कन्फर्म आहे. तुमचा प्री ह्याच्यावरनं डेफिनेटली निघून जाईल क्वांट सेक्शनमध्ये, खास करून मी बोलतोय क्लर्क एक्झाममध्ये. क्लिअर आहे का तुम्हाला हा डाऊट कळतोय मी काय म्हणतोय ते? क्लिअर आहे? ओके, तुम्हाला समजलं मी काय म्हणतोय ते? ठीक आहे. आता पहा, नेक्स्ट आहे सर Prelims लेवल पझल आणि प्री लेवल डीआय का इम्पॉर्टंट आहे. तुमच्या टू do लिस्टमध्ये सर्वात इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे Prelims लेवल पझल. तुम्हाला माहिती आहे प्रत्येक एक्झाममध्ये, हे पहा तुम्हाला मी सांगतोय, जर तुम्ही खास करून Prelims एक्झाम पाहिला तर प्रिलिम्सच्या एक्झाममध्ये puzzle sitting arrangement 23 questions, puzzle sitting arrangement 25 questions, याच्या इम्पॉर्टन्स फार आहे प्रीच्या एक्झाममध्ये. आणि ऑलमोस्ट क्लरिकलच्या एक्झाममध्ये 17 ते 18 क्वेश्चन्स तुम्हाला डेफिनेटली ह्या पझल सेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून मी काय म्हणतोय, दररोज तुमचा जो प्रॅक्टिस असला पाहिजे तो काय असला पाहिजे, प्रीचे पझल्स आहे तुम्ही कमीत कमी 5 त्या ठिकाणी दररोज सॉल्व्ह करणार. स्टार्टिंगला तुम्हाला थोडासा टाइम लागेल सॉल्व्ह करायला, स्टार्टिंगला थोडासा टाइम लागेल सॉल्व्ह करायला, पण मी तुम्हाला याची गॅरंटी देईन डेफिनेटली येणाऱ्या टाइममध्ये तुम्हाला हे जो टाइम आहे तो हळूहळू कमी होताना दिसणार आहे. क्लिअर आहे? कळतं मी काय म्हणतो ते? स्टार्टिंगला नो डाऊट प्रत्येक जो पझल आहे तो पझल सॉल्व्ह करायला 4 ते 5 मिनिटं लागतील. ओके, कोई प्रॉब्लेम नाहीये, बट धीरे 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 तुमचा काय आहे हा टाइम तुमचा जो आहे रेड्यूस होईल आणि तुमचा एक अशी वेळ येणार आहे ज्या ठिकाणी तुम्ही 3 मिनिटात एक पझल सॉल्व्ह करणार आहात Prelims लेवलचा. म्हणून दररोज 5 सेट तुमचे Prelims लेवलचे असणे फार गरजेचं आहे आणि दररोज 5 सेट तुमच्या Prelims लेवल DI चे असणे गरजेचं आहे, कारण की ह्याच्यावरती 15 क्वेश्चन्स तुमचे असतील तुमच्या POच्या एक्झाममध्ये आणि क्लर्कमध्ये तुम्हाला 10 क्वेश्चन्स पाहायला मिळतील तुमच्या क्लर्क एक्झामच्या मध्ये. त्याच्यामुळे हा सेक्शन तुम्हाला फार इम्पॉर्टंट आहे. म्हणून तुमच्या डेलीच्या प्रॅक्टिस शीटमध्ये Prelims लेवल पझलचे 5 सेट आणि Prelims लेवल DI चे 5 सेट असणे गरजेचं आहे. ओके, कळतंय तुम्हाला मी काय म्हणतोय ते? क्लिअर आहे? ओके, हा तुमचा मेजर डिस्कशन होईल आणि ह्या ठिकाणी बऱ्यापैकी तुमचा प्रिलिम्सचा अभ्यास होऊन जाणार आहे. हे पहा, जर तुम्ही 5 चॅप्टर केलात तुम्हाला ऑलमोस्ट 15 मार्क मिळतील, 15 ते 18 मार्क. जर तुम्ही हे 2 केलात दररोज प्रॅक्टिस तुम्हाला कमीत कमी 15 आणि जरी आपण बेअर मिनिमम कमी जरी मार्क पकडले तरी पण तुम्हाला 25 मार्क केवल आणि केवल या प्रॅक्टिस 2 केल्यानंतर ना तुम्हाला मिळणार आहे. म्हणून याची इतकी इम्पॉर्टन्स आहे. दुसरं इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे अल्फा न्यूमरिकचे सेट. कारण की प्रिलिमच्या एक्झाममध्ये काय होतं, बरेचसे विद्यार्थी अल्फा न्यूमरिक जे सेट असतात त्याला इग्नोर करतात. का? त्यांना असं वाटतं की सर हे तर इझी आहे, फार फार लवकर मी त्या ठिकाणी करून घेईल. नो, प्रीमध्ये तुम्हाला असे काही क्वेश्चन्स येतात ज्या ठिकाणी थोडंसं तुम्हाला थिंकिंग करावं लागतं आणि त्या ठिकाणी तुमचा स्पीड कमी होऊ शकतो. म्हणून काय करायचंय, डेलीच्या प्रॅक्टिस शीटमध्ये 2 तुमचे अल्फा न्यूमरिकचे सेट असणे गरजेचं आहे, जेणेकरून प्रिलिम्समध्ये तुमचा कुठलाही जर क्लरिकल एक्झामिनेशन असेल, कुठल्याही क्लर्क एक्झाममध्ये ह्याच्यावरती 5 क्वेश्चन्स मिनिमम आणि 8 क्वेश्चन्स मॅक्झिमम विचारले जातात. क्लर्कच्या प्रीमध्ये कन्फर्म ह्याचे 5 ते 8 क्वेश्चन्स आहेत, तुम्ही जाऊन चेकआउट करा. ओके, तुमचा हा झाला कंप्लीट काय की सर ह्याच्यावरती मला बऱ्यापैकी प्रीमध्ये अभ्यास त्या ठिकाणी होणार आहे. आता आपण डिस्कशन करणार आहोत मेन्समध्ये सर काय करायचं जेणेकरून माझा प्री आणि मेन्स दोन्ही बॅलन्स व्हायला पाहिजे. जर तुम्ही कंप्लीट आता बिगिनर असाल तर तुम्हाला काय करायचं पहा. बिगिनरसाठी मी तुम्हाला रिकमेंड करेन आमचा टेलिग्राम सेशन तुम्हाला जॉईन करायचा आहे. दररोज 1 वाजता मी तुम्हाला घेऊन येतोय टेलिग्राम सेशन, ज्याच्यामध्ये आपण डिस्कशन करणार आहोत मेन्स लेवल पझल. काय करणार आपण? मेन्स लेवल पझल आपण दररोज डिस्कशन त्या ठिकाणी करणार आहोत आणि ते पण एकदम बेसिक पासून. बेसिक म्हणजे कम्प्लीट झिरो पासून आपण त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत आपल्या या टेलिग्राम सेशनवरती. तर दररोज 1 वाजता तुम्ही त्या ठिकाणी या, तुम्हाला मेन्स पझल त्या ठिकाणी व्यवस्थितपणे तुम्हाला मी इम्प्रूव्ह करून देईल. 2 सेट तुम्हाला दररोज करायचे आहेत. अगोदर अंडरस्टँड करून घ्या, अगोदर लर्निंगवरती फोकस करा, अगोदर समजून घ्या की नक्की कशा प्रकारे मेन्स लेवल पझल त्या ठिकाणी प्रॅक्टिस होतात, कशा प्रकारे मेन्स लेवल पझलमध्ये तुमची कंडिशन रायटिंग त्या ठिकाणी असली पाहिजे. ह्याच्यावरून तुम्हाला कळेल की कसं तुम्हाला इम्प्रूव्ह करायचं आहे येणाऱ्या टाइममध्ये. ओके, तर दररोज 2 mains level puzzle at least understand करून घ्या, ॲटलिस्ट शिकून घ्या किंवा तुमचा प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी बिगिनर नाही आहेत, ज्यांनी भरपूर वेळापासून प्रॅक्टिस करत आहे, तर त्या ठिकाणी तो दररोज 2 मेन्स लेवल पझल त्या ठिकाणी प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यानंतर काय, दररोज 2 मेन्स लेवल DI चे सेट हे पण करणं तितकंच गरजेचं आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे कुठल्याही पेपरमध्ये मेन्स लेवल DI जो आहे तो भरभर विचारला जातो. हे पहा, 18 क्वेश्चन्स IBPS क्वांटमध्ये, 18 क्वेश्चन्स क्वांटमध्ये तुमच्या SBI POच्या 18 क्वेश्चन्स तुमचे केवळ आणि केवळ मेन्स लेवल DIचे आहे. तर जोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी इम्प्रूव्ह करणार नाहीये, जोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी प्रॅक्टिस करणार नाहीये, तुम्हाला समजणार नाहीये, तोपर्यंत तुम्ही कधीच मेन्स लेवल DI practice करणार नाहीये, कधीच तुम्हाला मेन्स लेवल DI शिकायला भेटणार नाहीये. म्हणून मी रिकमेंड करतोय की दररोज तुम्हाला दररोज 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 2 मेन्स DI, दररोज मेन्स लेवल पझल प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आणि फॉर रिडिंग कॉम्प्रिहेन्शन 4 प्रिलिम्सचे RC करा दररोज आणि 2 तुम्ही मेन्सचे RC करणं गरजेचं आहे. एवढं जर केला तर तुम्हाला कुठंच त्या ठिकाणी प्रीमध्ये आणि मेन्समध्ये तुम्हाला अडथळा येणार नाही. हा तुमचा bare minimum to do list असणार आहे दररोजचा प्रॅक्टिस करायचा. आता ह्याच्यामध्ये काय काय गोष्टी ऍडिशन करायचे हे पहा. तुमचं असलं पाहिजे वर्ड प्रॉब्लेम. आता वर्ड प्रॉब्लेम किती करायचं सर? वर्ड प्रॉब्लेम तुम्ही ऑड आणि इव्हन डेटमध्येही प्रॅक्टिस करू शकता. म्हणजेच काय, तर आज मी 50 क्वेश्चन्स केले, ठीक आहे, उद्या मी 20 करेन, परवा परत 50 करेन, किंवा एक दिवस मी गॅप देईन, अगेन 50 क्वेश्चन्स करेन, जेणेकरून तुमचा जो अर्थमॅटिकचा जो सेक्शन आहे तोही तुमचा इम्प्रूव्ह होईल धीरे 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 धीरे. ओके, कारण की क्लर्कमध्ये जे अर्थमॅटिक क्वेश्चन असतात फार डुएबल असतात, फार इझी क्वेश्चन, काही डिफिकल्ट नाही आहे तो क्वेश्चन, फार इझी असतात, जेणेकरून तुम्हाला फक्त जरी बेसिक नॉलेज आहे तरी पण तुम्ही ते क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. म्हणून मी रिकमेंड करतोय अर्थमॅटिक तुमचा इम्पॉर्टंट आहे. 50 क्वेश्चन प्रॅक्टिस करा. आता हे काय आहे, हे तुम्ही एवढं सगळं करत असताना तुम्हाला टाइम फार कंझ्युम होणार आहे, म्हणून मी रिकमेंड करतो 50 क्वेश्चन्स तुम्ही ऑड इव्हन वरती सॉल्व्ह करा. म्हणजे आज केलं तर उद्या नाहीये, परत परवा केलं, परत त्या दिवशी नंतर असं एक गॅप मध्ये चालेल. ओके, क्लिअर आहे? तर हा तुमचा ओव्हरऑल त्या ठिकाणी स्ट्रॅटजी असणं फार इम्पॉर्टंट आहे. तुमच्या एक्झामिनेशनमध्ये हे टू do list फार कामाला येणार आहे. ओके, चला आता ह्याच्या व्यतिरिक्त तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत मला विचारा. तुमचे कुठलेही डाऊट असेल त्या ठिकाणी मी तुमच्या डाऊटला सॉल्व्ह करणार आहे. आपके कुछ डाउट्स है तो डेफिनेटली मुझे यहाँ पे पूछिए, मैं आपके डाउट्स को सोल्यूशन दे देता हूँ. अच्छा सर, मैंने सारे टाइप्स किए हैं Critical Reasoning में, मुझे कॉन्फिडेंस नहीं आ रहा है. कुछ नहीं करना है बेटा, शाम को मेरे साथ 9 बजे जुड़ जाओ एट 9 PM. तुम्ही माझ्यासोबत या संध्याकाळी क्लास होती सेशन जरूर जॉईन करा, तुम्हाला त्या ठिकाणी प्रॅक्टिस करून देईन. आपलं 7 डेज Critical Reasoning त्या ठिकाणी असणार आहे. ओके, मेन्ससाठी गाईडलीचे PDF use करायचं का? डेफिनेटली यूज करा, काय अडचण नाहीये. कारण की हा तुम्हाला कॉन्टेंट कुठून मिळणार आहे मेन्स लेवलचा? तुमच्याकडे गाईडली एक चांगला सोर्स आहे. तुम्ही दररोज 2 प्रॅक्टिस करा मेन्स पझल. फक्त मी तुम्हाला हे सांगतोय, नेक्स्ट 21 डेज, नेक्स्ट 21 डेज फक्त एवढं करून पहा. जर तुमचं त्या ठिकाणी इम्प्रूव्ह नाही झालं तर मग त्या ठिकाणी तुम्ही मला येऊन सांगा. फक्त 21 डेज तुम्हाला एवढं फक्त प्रॅक्टिस करायचं आहे. तुम्हाला एक वेगळ्या लेवल त्या ठिकाणी मोटिवेशन येणार आहे, तुम्हाला एक वेगळाच त्या ठिकाणी तुमचा बेस बनणार आहे, कारण की हेच तुमचं एक्झामिनेशन प्रीमध्ये पण कामाला येईल आणि मेन्समध्ये पण कामाला येईल. तर अशा प्रकारे तुम्ही प्रीचा आणि मेन्सचा बॅलन्स करून चाला, जेणेकरून तुम्हाला कुठंच त्या ठिकाणी एक्झाम्समध्ये प्रॉब्लेम क्रिएट होणार नाही. ओके.
अच्छा, इंग्लिशमध्ये स्कोर वाढत नाहीये, ठीक आहे, डोंट वरी, आपण एका इंग्लिशवरती सेशन घेऊन येऊ उद्या परवा वगैरे, कारण की हा ह्याच्यामध्ये मी कुठंच त्या ठिकाणी इंग्लिशला त्या ठिकाणी मी कव्हर केलेलं नाहीये. ओके, कुठं होते critical reasoning? Critical reasoning live होतं ह्याच चॅनलवरती, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. Critical Reasoning रोज संध्याकाळी 9 वाजता आपण डिस्कशन करत आहोत. त्याचा फर्स्ट क्लास ऑलरेडी झालेला आहे, आज संध्याकाळी सेकंड क्लास आहे, तुम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. ह्याच चॅनलच्या लाईव्ह सेक्शनला जावा, त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. मी छान मस्त 15 क्वेश्चन्स प्रॅक्टिस तुम्हाला करवत आहे तुमच्या क्रिटिकल रिझनिंगवरती. ओके, तर एक्झाम्समध्ये क्वेश्चन्स कोणकोणते पिक करायचे जेणेकरून मॅक्झिमम अटेंड होईल. अच्छा, डोंट वरी, आता आपण त्याचं डिस्कशन नाही करायचं आहे, अगोदर तुम्ही थोडं प्रॅक्टिस करा. मॉक कसा अटेम्प्ट करायचा आहे ह्याच्याबद्दल तुम्हाला स्ट्रॅटजी मी डेफिनेटली घेऊन येणार आहे. मॉक कसा तुम्हाला अटेंड करायचा आहे, कसा अटेम्प्ट करायचा आहे ह्याच्याबद्दल एक डिटेल स्ट्रॅटजी मी तुम्हाला डेफिनेटली घेऊन येईल. त्यात तुम्हाला डिस्कशन मी सांगून येईल कसं तुम्हाला प्रॅक्टिस करायचं, कसं तुम्हाला अटेंड करायचं क्वेश्चन. ओके, ठीक आहे. आणखीन काही तुमचे डाऊट्स असतील तर तुम्ही त्या ठिकाणी ह्या नंबरला पाठवा. हा माझा नंबर आहे 7385064789. ह्याच्यावर तुम्ही मला कॉल करू शकता. तुमचे जे काही डाऊट आहे त्या ठिकाणी तुम्ही मला डाऊट्समध्ये विचारू शकता. ओके, ठीक आहे, चला, thank you so much. आपण भेटूयात नेक्स्ट क्लासमध्ये. पढाई करते रहो. Thank you so much.